पावसाळ्याच्या दिवसात सर्व पशुपालकांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे जनावरांमध्ये होणारा लाळ्या खुरकत हा आजार. या आजाराबाबत काळजी कशी घ्यावी, नेमके काय उपाय करावेत, याबाबत आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी दीपक आणि तुम्ही पाहतात Deepak Kashid Vlogs. लाळ्या खुरकत या आजाराचा प्रसार हा थंड वातावरणामध्ये जास्त प्रमाणात होतो. जनावरांच्या तोंडामध्ये, जिभेवर तसेच हिरड्या आणि खुरांमध्ये फोड येऊन ते फुटतात. फुटलेल्या जागी जखमा तयार होतात. आजारी जनावरांना भरपूर ताप येतो. तोंडातून मोठ्या प्रमाणात लाळ गळते, तसेच रवंथ करणेही बंद होते. श्वासोच्छ्वासाचा वेग वाढतो व दूध उत्पादनात लक्षणीय घट होते. योग्य उपचारानंतर झालेल्या जखमा जरी भरून आल्या तरी विविध व्यंग त्यामध्ये आढळून येतात, जसं की धाप लागणे, शरीरावर केस जास्त वाढणे, प्रजनन क्षमता त्यांची कमी होते. हा विषाणूजन्य आजार आहे, त्यामुळे याच्यावर उपचार सध्या तरी नाहीत. तोंड किंवा खुरामध्ये झालेल्या जखमा दोन टक्के पोटॅशियम परमॅंगनेटच्या द्रावणाने निर्जंतुक कराव्यात. तोंडामध्ये जखम असल्यास क्लोरोग्लिसरीन त्यावर लावावे, तसेच पशुवैद्यकाच्या मदतीने उपचार करावेत. तीन महिन्यांवरील वासरे आणि जनावरांचे प्रतिबंधात्मक लसीकरण वर्षातून दोन वेळा करावे. चांगले दूध उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ जनावरांमध्ये व्यायल्यानंतर अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासापर्यंत हा आजार जास्त प्रमाणात आढळतो. शरीर तसेच दुधासाठी आवश्यक असलेल्या कॅल्शियमचा पुरवठा आहारातून न झाल्याने हा आजार बळावतो. यामध्ये पहिल्या टप्प्यात जनावरांचे खाणेपिणे हे मंदावले जाते, दूध उत्पादन कमी होते. दुसऱ्या टप्प्यात आजारी जनावर अशक्त होऊन जमिनीवर पोटामध्ये मान घालून शांत बसून राहते. शरीराचे तापमान कमी होते, श्वसनाचा वेग वाढतो, नाडीचे ठोके वाढतात, डोळ्यांच्या बाहुल्या मोठ्या व स्थिर होतात, पोट फुगते. गाभण काळातील शेवटचे दोन महिने व विल्यानंतरच्या काळात आहारात कॅल्शियम योग्य मात्रा द्यायला हवे. कमी तापमान असताना जास्त प्रमाणात चारा खाल्ला आणि पाणी पिण्याचे प्रमाण घटले की पोट व आतड्यांची हालचाल मंदावते, जनावरांचे पोट गच्च होते, जनावरांचे खाणेपिणे मंदावते, शेण पडणे घटते, त्यामुळे पोटामध्ये दुखायला सुरुवात होते. त्यावर उपाय म्हणून गोठ्यातील वातावरण उबदार ठेवावे, थंडीपासून दुधाळ जनावरांचे संरक्षण करावे, दुधाळ जनावरांना उत्तम खाद्य व चारा द्यावा, पिण्याचे पाणी जास्त थंड असू नये. या रोगाच्या साथीच्या काळात रोगी जनावरे कुरणात चरण्यासाठी जाऊन देऊ नयेत. रोगाचा प्रसार लाळेतून होत असल्याने रोगी जनावरांनी खाल्लेला चारा इतर जनावरांना खाऊ खाऊन देऊ नये. रोगी जनावरे निरोगी जनावरांपासून वेगळी करावीत, त्यांच्यावर औषधोपचार करावेत. रोगी जनावरांना सार्वजनिक ठिकाणी पाणी न पाजता वेगळ्या ठिकाणी पाणी पाजावे. रोगी जनावरांची बांधण्याची जागा रोज किमान एकदा तरी जंतुनाशकाने धुवावी. जनावरांची दूध काढण्याची भांडी धुण्याच्या सोड्याने व गरम पाण्याने धुवून घ्यावीत, म्हणजे त्यांचे निर्जंतुकीकरण होईल व रोग प्रसार टळेल. साथीच्या काळात जनावरे भरवत असताना आपले जनावर व भरवण्यासाठी वापरले जाणारे जनावर लाळ्या खुरकत या आजाराने ग्रस्त नाही याची काळजी घ्यावी. लाळ्या खुरकत रोगावर लसीकरण हाच एकमेव उपाय आहे. या सर्व जनावरांना लसीकरण केल्यास हा रोग शक्यतो होत नाही.
या रोगाची लस वर्षातून दोन वेळा जनावरांना द्यावी. पहिली मात्रा सप्टेंबरमध्ये तसेच दुसरी मात्रा ही मार्चमध्ये द्यावी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तसेच काही सूचना असतील तर त्याही सांगा. तसेच आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.